सिंदखेडराजा तालुक्यातील पूरपरिस्थितीचा आढावा, तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश, सहपालकमंत्री संजय सावकारे. सिंदखेडराजा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शेती पिकांचे, घरांचे, जनावरांचे तसेच शाळा आणि रस्त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री व बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री नामदार संजय सावकारे यांनी आज पूरग्रस्त भागांची पाहणी केली. सावकारे यांनी रुम्हणा, देवखेड, सोयंदेव आणि वर्दडी या गावांना भेट देत शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांचे आणि इतर नुकसानीचे प्रत्यक्ष निरीक्षण केले. यावेळी त्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून स्थानिक स्तरावर मदत देण्याचे तसेच शासन स्तरावर प्रस्ताव सादर करण्याचे स्पष्ट आदेश दिले. पाहणी दरम्यान त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून नुकसानीची माहिती घेतली आणि या संकटग्रस्त शेतकऱ्यांना शक्य त्या सर्व प्रकारची मदत तत्काळ मिळावी यावर भर दिला. यावेळी मंत्री सावकारे यांनी लोणार सरोवराचीही पाहणी केली असून नैसर्गिक संपत्तीच्या जपणुकीच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना करण्यात याव्यात, असेही त्यांनी सांगितले.
सर, अतिवृष्टी भागाची आपण पाहणी केली, काय निष्कर्ष काढला संदर्भात?
पर्टिक्युलरली सिंदखेड राजा भागामध्ये आणि काही लोणार परिसरात पण जाऊन आलो, पण सिंदखेड राजा भागामध्ये परिस्थिती खरोखर गंभीर आहे. ढगफुटीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी काही जनावरं पण वाहून गेलेली आहे आणि काही गावांमध्येही पाणी गेलेलं होतं. पण एकंदरीतच शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी कुठे झाल्याचं ऐकलेलं नाही, पण काही पशुधन मात्र कुठे कुठे नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांना नुकसान भरपाई मिळू शकेल?
त्याच्या आधीच मिळेल. आता पंचनामे जे सुरू आहे. ऑगस्टमध्ये जे पावसाचं नुकसान झालं होतं त्याचे पैसे ऑलरेडी आलेले आहेत, त्याचं डिस्बर्समेंट सुरू आहे. सप्टेंबरपर्यंतच्या पावसाचं जे काही नुकसान झालं होतं, जवळपास 2215 कोटी रुपये शासनाने रिलीज केले. त्या 15 दिवसात ते पैसे प्रत्येकाच्या याच्यावर येऊन जातील, म्हणजे जिल्हा लेवलपर्यंत. आणि आता या 2 दिवसामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्याचेही सगळे पंचनामे सुरू आहे. इमिडिएटली ते सगळे पाठवून त्याचेही पैसे लगेच पाठवले जातील.